आज मी प्रभाकर लोंढे, Khadtar Prawas वर्तमानपत्राचा तथा Khadtar Prawas YouTube चॅनलचा मुख्य संपादक. आज आपण दिवाळीच्या निमित्ताने माझे हे सगळे मित्र बसलेले आहेत. मित्राकडे दाखव, हे सर्व मित्र या ठिकाणी बसलेले आहेत आणि हे आमच्या तुळजाभवानी स्टेडियमच्या ठिकाणी आम्ही ही तालीम बनवली आणि या तालमीमध्ये हे रेग्युलर काही ना काय आम्ही करतो, व्यायाम करतो. आणि आज दिवाळीचा आनंद मधून म्हणून माझ्या मित्राला एक संदेश देणार आहे. तो संदेश असा आहे की माणसाला माणसाची गरज आहे. माणसाने आपल्या आई वडिलाच्या कष्टाची जाणीव ठेवावी. आई वडील हे सर्वांच्या अगोदर तुमचे गुरु असतात. पहिला गुरु आई, दुसरा गुरु वडील आणि तिसरा गुरु तुमचा शिक्षक असतो. हे तुम्ही कायमस्वरूपी लक्षात ठेवणं गरजेचं आहे. आणि म्हणून एक गझल मी, माणूस माणसाच्या जवळ कसा असावा आणि कायमस्वरूपी माणसानं माणसावर कसं प्रेम करावं, हे गझल आहे. भीमराव पांचाळे यांनी गायलेले, लिहिली कुणी हे मला माहीत नाही. मी माझ्या आवाजामध्ये हे गझल आपल्यापुढं सादर करणार आहे आणि दिवाळीचा आनंद मी माझ्या या लहान मित्रामध्ये साजरा करणार आहे. ही गझल असे: जळणाराला विस्तव कळतो, बघणाराला नाही, बघणाराला नाही. जळणाराला विस्तव कळतो, बघणाराला नाही. जवळ कतेची गरज मानसा ग्रहताऱ्याला नाही. जवळ कतेची गरज मानसा ग्रहताऱ्याला नाही. ताऱ्या मधले अंतर सोडा, माणसले मोजा. माणसं माणसापासून लांब चालले, माणसं जवळ आले पाहिजेत म्हणून म्हटलं गेलंय, ग्रहताऱ्याची गरज मानसा ग्रहताऱ्याला नाही. बघा, लक्षात घ्या, जवळ कतेची गरज मानसा ग्रहताऱ्याला नाही. जवळ कतेची गरज मानसा, बघा, जवळ कतेची गरज मानसा ग्रताऱ्याला नाही, ग्रताऱ्याला नाही. जळणाराला विस्तव कळतो बघणाराला नाही. ज्याचं जळते ना त्यालाच कळतंय, म्हणून जळणाराला विस्तव कळतो बघणाराला नाही. लक्षात घ्या, महत्वाचा मुद्दा दुसऱ्या चरणामध्ये आहे. आई वडील किती कष्ट करतात आणि वडिलाला किती झळा सहन कराव्या लागतात. दोन मुलं असतात आणि दोन मुलं ज्यावेळेस लहानपणापासून तो वडील मोठं करतो आणि त्यांच्या ज्यावेळेस घराच्या वाटण्या होतात त्यावेळेस वडिलांचं काळीज कसं चरचर चरचर चिरलं जातं, हे या चरणामध्ये आहे. ते म्हणतात, जरी वाटणी या भिंतीची हृदय वाटणे माझे. वडील म्हणतात माझं हृदय वाटल्यासारखं झालंय. जरी वाटणी या भिंतीची हृदय वाटणे माझे, या बापाला दुःख विचारा, बापालाच विचारा त्याच्या झळा काय आहेत. या बापाला दुःख विचारा पटवाऱ्याला नाही, पटवाऱ्याला नाही. जळणाराला विस्तव कळतो बघणाराला नाही, बघणाराला नाही. तिसरं चरण आहे, कुण कळतंय आणि कुणाला मरण कळतंय, हे तिसऱ्या चरणामध्ये. जात्यामध्ये जीव देऊनी घास मुखी घालतो, जात्यामध्ये जीव देऊनी घास मुखी घालतो, त्या दाण्याला जीवन कळते. बघा, जे जात्यामध्ये रगडला जातो ना त्या दाण्याला जीवन कळते. जात्यामध्ये जीव देऊनी घास मुखी घालतो त्या दाण्याला जीवन कळते, दळणाराला नाही, दळणाराला नाही. जळणाराला विस्तव कळतो, बघणाराला नाही, बघणाराला नाही, बघणाराला नाही. मित्रांनो, लक्षात ठेवा, आई वडिलावर प्रेम करा, आई वडिलाचे कष्ट जाणून घ्या. माणसं माणसासोबत आता राहिना झालेत, अंतर पडायला आहे, म्हणून माणसं तोडू नका. पहिलंच प्रेम आज ही मित्रावर करा. स्वार्थानं मित्रासंगट मैत्री करू नका आणि एखाद्या व्यवहारामध्ये दुफळी निर्माण झाले तर मित्र तुटणार नाहीत याची दक्षता घ्या. मित्र जोडा, प्रेम करा, आईवडिलावर प्रेम करा आणि एकमेकासोबत दिवाळीचा या आनंदाचा आदर्श घ्या आणि जीवनभर आनंदमय जीवन जगा, एवढीच अपेक्षा व्यक्त करतो. व्यायामाला या ठिकाणी या. व्यायाम म्हणजे तुमचं जीवन आहे. जो माणूस नियमित व्यायाम करतो तो निरोगी असतो. जो माणूस व्यायाम करणार नाही तो रोगी असतो. रोगी बनून डॉक्टरकडे जाण्यापेक्षा निरोगी राहण्यासाठी स्टेडियममध्ये या, रेग्युलर व्यायाम करा, एवढीच अपेक्षा. धन्यवाद. मी प्रभाकर लोंढे, Khadtar Prawas वर्तमानपत्राचा तथा Khadtar Prawas YouTube चॅनलचा मुख्य संपादक. या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनचं बटन दाबा आणि असेच समाजहिताचे, आनंद लुटण्याचे आणि अन्यायाचा प्रतिकार करणारे व्हिडिओ पाहण्यासाठी Khadtar Prawas YouTube channel subscribe करा. धन्यवाद. धाराशिवकर. जय हिंद, जय महाराष्ट्र.